नमस्कार, मी दीपाली राऊत Purandar Expressमध्ये आपले स्वागत करीत आहे. गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक व सर्वसामान्य माणसाला आरोग्यविषयक मदत मिळण्यासाठी अनुसया चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना. सासवड येथील हडको रोडवरील अनुसया भवन येथे अजिंक्य भैया टेकवडे यांच्या वाढदिवसानिमित्त अनुसया चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेचे मदत कक्ष कार्यालयाचे उद्घाटन भाजपा जिल्हा उपाध्यक्ष गंगाराम जगदाळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उमेश चव्हाण, गोरख मेमाने, शिवाजी कोलते, जालिंदर जगताप, दयानंद फडतरे, मेघराज निगडे, समीर तरवडे, मयूर फडतरे व अनुसया चॅरिटेबल ट्रस्टचे व्यवस्थापक अतिश जगताप आदी उपस्थित होते. पुरंदर हवेलीमधील ज्या विद्यार्थ्यांना घरी कोणी कमावते नाही अशा गरजू विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक कामात आर्थिक अडचण येऊ नये हा उद्देश घेऊन तसेच समाजात सर्वसामान्य व गरीब असणाऱ्या कुटुंबातील व्यक्तींना आरोग्यविषयक सुविधा मिळण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात. या कुटुंबाची यात आर्थिक व मानसिक मोठी हानी होते. या कुटुंबाचा हा त्रास वाचावा या दृष्टीने अनुसया चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहाय्यता निधी किंवा इतर ट्रस्टच्या माध्यमातून मिळणाऱ्या निधी तो देण्याची आमची संस्था प्रयत्न करणार असल्याचे आमदार अशोक टेकवडे यांनी सांगितले.
आपल्या सासवड नगरीमध्ये आणि पुरंदर तालुक्यामध्ये अनुसया चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आपण तालुक्यातील, तालुक्याच्या बाहेरच्या गरजू विद्यार्थ्यांच्यासाठी एक शैक्षणिक मदत केंद्र आपण त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आरोग्याच्या विषयी सर्वसामान्य नागरिकांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत की त्यांना त्याच्यामध्ये वेगवेगळ्या रोगांच्यावरती उपचार करण्यासाठी आवश्यक असणारी शासकीय मदत, आवश्यक असणारी वेगवेगळ्या ट्रस्टच्या माध्यमातून मिळणारी मदत ही मिळवून देण्याच्या उद्देशानं शैक्षणिक आणि आरोग्यविषयक मदत केंद्र आपण या ठिकाणी आज अजिंक्य भैया टेकवडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त साधून त्या ठिकाणी सुरू करत आहोत. आणि सगळ्या सामान्य माणसाच्या असणाऱ्या वेगवेगळ्या अडीअडचणी सोडवण्यासाठी या माध्यमातून ज्या गरजू विद्यार्थ्यांना खरंच त्याच्यामध्ये ते चांगली गुणवत्ता धारण केलेली आहे आणि घरामध्ये कमवतो व्यक्ती कोण नाही आहे, या गोष्टीची सत्यता पडताळून पाहून त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शैक्षणिक फीमध्ये असणारी काही आर्थिक स्वरूपाची मदत ही देण्याच्या उद्देशानं हे अनुसया चॅरिटेबल ट्रस्ट त्या ठिकाणी काम करणार आहे. त्याचबरोबर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे विविध आजारांच्यावरती कोणत्या स्वरूपात त्या ठिकाणी मोफत उपचार मिळतील, कोणत्या स्वरूपात त्या ठिकाणी सवलतीच्या दरात औषधं मिळतील, ह्या सगळ्या योजना आणि तशा प्रकारचं प्रात्यक्षिक त्यांना मदत मिळवून देण्याची भूमिका ही अनुसया चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी पार पडणार आहे. या निमित्तानं माझं निश्चितपणानं गरजू असणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि आरोग्यविषयक मदत हवी असणाऱ्या वेगवेगळ्या स्तरावरील त्या ठिकाणी माता भगिनी असतील, वडीलधारी असतील, तरुण सहकारी असतील, विद्यार्थी असतील, यांना त्या ठिकाणी सांगणं आहे की आपण आपल्याला ज्यावेळेला गरज वाटेल त्यावेळेला ह्या मदत केंद्राला निश्चितपणानं भेट द्या. हे मदत केंद्र माझ्या ऑफिसच्याच जवळ त्याच्यामध्ये आम्ही सुरू केलेलं आहे आणि त्या ठिकाणी अतिश जगताप म्हणून एक प्रमुख आहेत, त्या ठिकाणी ते काम पाहणार आहेत आणि उत्तम प्रकारे त्या ठिकाणी या सगळ्या विविध सवलती सुविधा मिळवून देण्यासाठी मग ते मुख्यमंत्री सहाय्यता निधीपासून ते त्या ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपातल्या वेगवेगळ्या, जसं की त्याच्यामध्ये केंद्राच्या योजना आहेत की बांधकाम कामगारांना त्या काही काही योजना असतील किंवा काही जसं मधल्या काळामध्ये मोदी साहेबांच्या माध्यमातून विश्वकर्मा योजना पुढं आली किंवा महाराष्ट्र शासनाकडून वेगवेगळ्या योजना पुढं आणल्या, त्या सगळ्या योजनांची माहिती अतिशय व्यवस्थित आणि त्या योजनांचे सगळे फॉर्म भरण्याची प्रक्रिया इथं त्या ठिकाणी सुरू होईल. जिथं फॉर्म भरण्याला काही ठिकाणी लोकांना पैसे द्यावे लागतात, तर इथं मोफत ती सुविधा आपण त्या ठिकाणी म्हणजे शासनाच्या त्या वेबसाईटवरती पोर्टलवरती जाऊन त्या सगळ्या गोष्टींचं कॉम्प्युटरच्या माध्यमातून, सॉफ्टवेअरच्या माध्यमातून भरण्याची मोफत सुविधा या ठिकाणी सर्व स्तरावरच्या सामान्य नागरिकांच्यासाठी आपण सुरू करत आहोत. त्याचे पुढे जाऊन आणखीन कायदेविषयक मोफत सल्ला ते केंद्रसुद्धा आपण त्याच्यामध्ये सुरू करत आहोत. आठवड्यातनं 2 दिवस म्हणजे शनिवार रविवार हे केंद्र त्या ठिकाणी चालू राहील आणि त्याच्यामध्ये मोफत सल्ला आपल्या संस्थेच्या वतीनं अनुभवी वकील महोदयांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळतील ही व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचा लाभ सामान्य आवश्यक असणाऱ्या व्यक्तींनी घ्यावा ही विनंती या माध्यमातून त्या ठिकाणी करतो. धन्यवाद.